हे रवा लाडू नाही आहेत बरं, उपवासाचे लाडू आहे. भगर म्हणजे वरईचे लाडू आहेत हे. भगर शरीरासाठी खूप चांगली असते आणि उपवासासाठी तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकता. हे महिनाभरच नाही तर दोन महिने आरामात टिकतात बरं. ज्यांना नवरात्रात नऊ दिवसांचा उपवास असतो ते नवरात्र सुरू होण्याच्या अगोदरच हे लाडू बनवून ठेवू शकता आणि रोज उपवासाला खाऊ शकता. हे लाडू अगदी तोंडात टाकलं की विरघळतात आणि हे खायला अजिबात करकर लागत नाहीत बरं, कारण भगरीबरोबर आपण इतरही साहित्य घातलेलं आहे, त्यामुळे या लाडूची टेस्टच बदलून जाते आणि लाडू एकदम पेढ्यासारखे लागतात खायला. तसेच हे बनवायलाही खूप सोपे आहेत बरं, कारण आपल्याला यात पाक वगैरे बनवायचं टेन्शन नाही आहे.
नमस्कार, मी अमृता, connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर लगेच आपण हे भगरीचे लाडू कसे बनवायचे हे पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण काय आता उपवासाच्या खूप साऱ्या रेसिपीज अपलोड करणार आहे मी, त्यामुळे मी इकडे रेसिपी अपलोड केली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. तर लगेच हे भगर किंवा वरईचे लाडू कसे बनवायचे हे आपण पाहूया.
तर हे वरईचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. वरईच्या लाडूमध्ये आपल्याला साबुदाणा यासाठी घ्यायचा आहे जेणेकरून आपल्याला लाडूला छान कलर यावा, छान पांढरे शुभ्र लाडू तयार व्हावे यासाठी. आणि साबुदाणा थोडासा चिकटही असतो, त्यामुळे आपल्या लाडूला टेक्स्चरही छान येतं. त्यामुळे अर्धी वाटी साबुदाणा आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा असा उडायला लागला की तो छान फुलतो आणि छान फुलला की मग तो खायलाही कुरकुरीत लागतो आणि लाडू कचकच लागत नाही. साबुदाणा भाजताना आपल्याला सुरुवातीला गॅस कमी ठेवायचा आहे आणि साबुदाणा थोडासा भाजत आला की गॅस वाढवायचा आहे. आता साबुदाणा आपला एकदम व्यवस्थित भाजलेला आहे, छान फुललेला आहे. हा मी आता प्लेटमध्ये काढून घेते. आता याच कढईत आपल्याला भगर म्हणजेच वरई भाजून घ्यायची आहे. दीड वाटी भगर घ्यायची आहे आपल्याला. आता भगर भाजायला जास्त वेळ लागत नाही. लगेच खालची भगर पांढरी व्हायला सुरुवात झाली. आता भगरीचा कलर तुम्ही पाहू शकाल आणि भाजल्यानंतर कलर तुम्ही पाहू शकाल. सुरुवातीला भगर थोडीशी अशी पिवळसर रंगाची दिसते आणि छान भाजली की अशी पांढरी भगर होते, छान फुलते. भगर भाजताना आपल्याला कमी गॅसवरती भाजायची आहे. आता भाजलेली भगर आणि अगोदरची भगर फरक तुम्ही पाहू शकाल. भगर देखील आपली व्यवस्थित भाजलेली आहे. आता लगेच गॅस बंद करते मी आणि भगर देखील एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेते. तोवर आपला साबुदाणा थंड झालेला आहे. साबुदाणा आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे हे बारीक व्हायला जास्त वेळ लागत नाही. साबुदाणा असा बारीक करून घेतला की सुजीच्या चाळणीने आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यात जाड कण राहू नये आणि लाडू खायला करकर लागू नये. आता हे जे वरती थोडेसे जाडकण दिसत आहे ना, ते परत मी मिक्सरच्या भांड्यात घालते आणि यातच भगर घालून दोन्हीही परत बारीक करून घेते.
अशा प्रकारे. आणि हे देखील आता आपल्याला सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचे आहे. आणि आता यावरती हे जे थोडेसे जाडसर कण निघालेले आहे ते परत मी मिक्सरच्या भांड्यात घालते. आणि आता लाडूची टेस्ट छान येण्यासाठी आपल्याला यात वन फोर्थ वाटी काजू घालायचे आहे आणि अर्धी वाटी नारळाचा किस घालायचा आहे, पांढरावाला किस घालायचा आहे आपल्याला. आणि हे देखील आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे देखील मी आता यात ओतून घेते आणि लगेच ही कढई गॅसवरती ठेवते. आता या सर्व साहित्यात आपल्याला अर्धी वाटी साजूक तूप घालायचं आहे आणि साजूक तूप घालून हे सर्व साहित्य आपल्याला परत एकदा भाजून घ्यायचं आहे. पहिले हे आपण भाजून घेतलेलंच आहे, पण यातला एक ना एक कण व्यवस्थित भाजला जावा यासाठी परत आपल्याला हे दोन तीन मिनिट फक्त लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. आणि हे तुपात भाजून घेतल्यामुळे यात तूपही व्यवस्थित मिक्स होतं आणि आपल्याला साखर ॲड करायलाही सोपं जातं. आता आपल्याला याचा जास्त कलर चेंज करायचा नाही आहे बरं, थोडंसं हे मिश्रण ओलसर होईपर्यंत आणि यातला कच्चेपणा निघेपर्यंतच मिश्रण आपल्याला तुपात परतवून घ्यायचं आहे. जास्त लाल करायचं नाही आहे बरं. हे आता लाल व्हायला सुरुवात झाली, थोडंसं हलकासा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता लगेच गॅस बंद करते मी, कारण मिश्रण खाली लागायला लागले. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या ताटात ओतून थंड करून घेऊ शकता किंवा कढईतच थंड करून घेऊ शकता. कढईत जर थंड करून घेत असाल तर याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, कारण कढई गरम असल्यामुळे मिश्रण खाली लागू शकतं. आता हे मिश्रण आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला दोन वाटी पिठी साखर घालायची आहे. पिठी साखरेमध्येच मी दोन इलायची बारीक करून घेतलेला आहे. आता ही पिठी साखर आपल्याला या मिश्रणामध्ये हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता जर तुम्हाला या लाडूमध्ये तुकडे करून ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तर तसंही तुम्ही करू शकता बरं, थोडेसे आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. पिठी साखर यात व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता आपल्याला याचे लाडू बांधायचे आहे, तर थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि त्याला दोन्ही हाताने घट्ट करून घ्यायचं आहे. त्याचा एक घट्ट गोळा झाला की लाडूला आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. त्यासाठी लाडू तळ हातावरती असा खेळवायचा आहे, मग असा गोल गरगरीत लाडू तयार होतो. हा मी आता प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला अजून एक लाडू बांधून दाखवते. परत आपल्याला पहिल्या इतकंच मिश्रण घ्यायचं आहे आणि त्याला दोन्ही हाताने असं बांधून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लाडू बांधायला लाडू बांधणंच म्हणतात की लाडू वळणं म्हणतात हे देखील कमेंट करून सांगा बरं, कारण मला दोन तीन वेळा अशा कमेंट आल्या की लाडू बांधायचे नसतात, वळायचे असतात, पण आमच्याकडे बांधणंच म्हणतात, त्यामुळे ते असं पटकन तोंडात येऊन जातं. लाडूला रंग किती सुरेख येतोय तुम्ही पाहू शकाल. आता आपला हा तिसराही लाडू तयार आहे. आता एक एक करून सर्व लाडू मी बांधून घेते. आपला हा शेवटचा लाडू देखील रेडी आहे. किती सुंदर लाडू तयार झाले तुम्ही पाहू शकाल. रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि टेक्स्चर देखील एकदम परफेक्ट आलेला आहे बरं. तोंडात ठेवलं की लाडू विरघळत आहे. लाडू मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. कोणाचाही विश्वास बसणार नाही की हे लाडू भगरीचे आहेत म्हणून.
रव्याच्या लाडूलाही मागे टाकतील असे हे लाडू तयार होतात. अगदी सहज तुटत आहे. आणि आता हे लाडू जसजसे मुरत जातात ना तस तशी याची चव वाढत जाते बरं. अगदी सहज तुटत आहे आणि अगदी सहज भुगा होतोय. खरंच हे तोंडात ठेवलं की विरघळतात. तुम्ही या पद्धतीने लाडू बनवून बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडतील. आणि मला खात्री आहे त्यानंतर तुम्ही फक्त नवरात्रच नाही तर एरवी देखील हे लाडू बनवून खाल. तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला जर हे भगरीचे म्हणजेच वरईचे लाडू आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन उपवासाची रेसिपी घेऊन. Bye bye.